नमस्कार. आत्ताच्या घडीची खळबळजनक घटना समोर येत आहे. पंढरपूरमध्ये नवऱ्याने बायकोची निर्घृण हत्या केल्याची घटना समोर आली आहे. पंढरपूर शहरालाच लागून असलेल्या एका गावात ही घटना घडली असून नवऱ्याने आपल्या बायकोसह दोन मुलांवर कोयत्याने हल्ला केला. या हल्ल्यात महिलेचा जागीच मृत्यू झाला. पण झालेल्या झटापटीमध्ये नवरा देखील गंभीर जखमी झाला असून दोन लहान मुलंही जखमी झाली आहेत. या घटनेमुळे पंढरपूर हादरले आहे.
आता तुमच्या बंगल्याचे, दुकानाचे किंवा शोरूमच्या फर्निचरचे काम आमच्यावर सोपवा आणि निश्चिंत व्हा. हो हो, निश्चिंत व्हा. आधुनिक तंत्रज्ञानाचा अवलंब करून आम्ही बनवून देतो तुमच्या आवडीनुसार आकर्षक, टिकाऊ आणि दर्जेदार फर्निचर. सर्व प्रकारचे शोरूम, दुकान, बंगल्यांचे हॉल, किचन, बेडरूम आदींसह सर्व प्रकारच्या कलात्मक फर्निचरसाठी पंढरीतील विश्वसनीय नाव अर्थात नामदेव मिस्त्री फर्निचर. प्रोप्रायटर परमेश्वर नामदे अर्थात नामदे मिस्त्री. संपर्क मोबाईल नंबर नव्याण्णव साठ सतरा पस्तीस दहा.
सोलापूर जिल्ह्यामध्ये गेल्या काही दिवसांपासून बायकोच्या हत्येच्या एका पाठोपाठ एक घटना अशा अनेक समोर येत आहेत. या घटनांमुळे जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार पंढरपूर तालुक्याच्या टाकळी गावामध्ये तानाजी उबाळे हे आपल्या कुटुंबियांसोबत राहतात. नवरा हा आपल्या बायकोच्या चारित्र्यावर सतत संशय घेत होता. यावरून दोघांमध्ये नेहमीच कडाक्याचे भांडण होत होते. बुधवारी पहाटे याच कारणावरून दोघांमध्ये पुन्हा भांडण झाले. संतापलेल्या तानाजीने आपल्या बायकोवर धारदार शस्त्राने हल्ला केला. या हल्ल्यात पल्लवी उबाळे या गंभीर जखमी झाल्या. जास्त रक्तस्राव झाल्यामुळे त्यांचा जागीच मृत्यू झाला. हल्ल्यावेळी पल्लवी यांची दोन लहान मुले त्यांना वाचविण्यासाठी आली तर तानाजीने त्यांच्यावर देखील वार केले. तानाजी हल्ला करत असताना पल्लवीने देखील प्रतिकार करण्याचा प्रयत्न केला. यावेळी झालेल्या झटापटीमध्ये तानाजी देखील गंभीर जखमी झाला. तानाजी उबाळे आणि त्याची दोन्ही लहान मुले गंभीर जखमी असून त्यांच्यावर पंढरपूरच्या खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या घटनेची माहिती मिळताच पंढरपूर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत तपास सुरू केला असून पल्लवी उबाळेचा मृतदेह शवविच्छेदनासाठी रुग्णालयात पाठविण्यात आले आहे.